नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया डाएट लाडू. त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. एक दोन वाट्या ओट्स घेतलेले आहेत, दोन वाट्या मखाणे घेतलेले आहेत, एक मिक्स ड्रायफ्रूट घेतलेले एक वाटी, खजूर घेतलेले आहेत दोन वाटी. तर आता सर्वप्रथम आपण ओट्स भाजून घेऊया. केलं आहे, त्याच्यावर कढई ठेवले, त्यात एक चमचा तूप घातले, अजून एक छोटा चमचा तूप घालूया आणि आता ओट्स भाजून घेऊया. त्याला जास्त भाजायचं नाही, आपल्याला थोडंसं गरम करायचं. ओट्स भाजले चांगले, ते आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. पण असेच भाजून घेऊया. याच्यात पण थोडं तूप टाकूया, म्हणजे हे चांगले क्रंची बनते. आता याला पण आपण थोडंसंच भाजून घ्यायचं. मखाणे पण भाजलेले आहेत, ते पण आपण डिशमध्ये काढूया. पण आपण भाजून घेऊया. गॅस बंद करूया आणि सर्व साहित्य वाटून घेऊया. आता आपण ओट्स आणि मखाणे भाजून भाजून बारीक केलेत, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे पावडर घालूया. आता आपण गॅस चालू करूया आणि याच्यामध्ये हा खजूर आहे तो गरम करूया. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचा नाही, साखर घालायची नाही, हे खजूरच एक गरम करायचं आणि ह्या मिश्रणामध्ये टाकून लाडू वळायचे. अतिशय पौष्टिक आहेत आणि डाएटसाठी पण चांगले आहेत. तुम्ही सुद्धा असे घरी बनवू शकता. तर गॅस बंद करूया आणि हा खजूर गरम केलाय तो ह्या मिश्रणामध्ये घालूया. ते हाताने सर्व मिश्रण एकजीव करूया आणि त्याचे लाडू वळूया. आता आपण असे छोटे छोटे लाडू वळूया. अशा प्रकारे आपण सर्व लाडू करून घेऊया. हे पहा, तयार आहे डाएट लाडू. तुम्ही सुद्धा असे घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.